गेली 13 वर्ष या आंदोलनामध्ये आम्ही कायम आहोत. आमचे या भागातले तीन शहीद स्वर्गीय कांताबाई ठाकर, स्वर्गीय मोरेश्वरजी साठे आणि स्वर्गीय शामराव तुपे यांना आता आम्ही श्रद्धांजली सभा घेऊन त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि आम्ही जरी सरकारमधला एक घटक पक्ष असलो तरी हा लढा हा जनसामान्यांचा आहे, इथल्या शेतकऱ्यांचा आहे, इथल्या भूमिपुत्रांचा आहे. त्यामुळे यामध्ये किसान संघाने त्या ठिकाणी पुढाकार घेतला होता. त्यामध्ये तर त्यावेळीच्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी जरी प्रमुख पक्ष असला, त्यावेळी आम्ही विरोधी पक्षात होतो, शिवसेना होती, त्याचबरोबर RPI, हे सगळे घटक पक्ष त्यावेळी आंदोलनामध्ये सहभागी होते. मावळ तालुक्यातील प्रत्येक नागरिक ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेला होता आणि तत्कालीन सरकारने त्या ठिकाणी बेछूट गोळीबार केला. हे आदेश कुणी दिले आणि त्या नेत्यांचा आम्ही त्या ठिकाणी त्यावेळी त्यांच्याबरोबर नव्हतो, आजही आमची त्या विषयामध्ये बरोबर नाही. आता आम्ही सांगितलं आहे की हा जो प्रकल्पाचा स्थगिती आदेश ज्यांनी काढला आहे तो स्थगिती आदेश आता सोडून द्या, परंतु हा प्रकल्प रद्द होण्याचा आदेश आपण काढावा, अशा प्रकारची मागणी आजच्या श्रद्धांजली सभेतनं आम्ही करतोय. आणि जोपर्यंत हा प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वसामान्य नागरिक शेतकरी म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार. परंतु जोपर्यंत हा प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या आणि या पवनमाळच्या सर्व नागरिकांच्या आणि सगळे या पवना माईवरती अवलंबून असणारे मग इथले 72 ग्रामपंचायत त्यांचे सगळे प्रकल्प, तळेगाव शहर असेल, देहूरोड असेल, वडगाव असेल, त्यांना ह्या सगळ्याचा पाण्याचा लाभ होतोय. त्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं हा प्रकल्पाला आमचा कायम विरोध राहील.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.